नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली एक एकशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीत दर सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली एकशे तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.